विशाळगड जवळील गजापूर हिंसाचार प्रकरणी जिल्हाधिकारी यांना निवेदन. दोषींवर कठोर कारवाई व्हावी, नुकसान भरपाई मिळावी व या घटनेची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता घ्यावी. विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर येथील हिंसाचार प्रकरणी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांची भेट घेऊन सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई व्हावी, हिंसाचारातील कुटुंबियांना नुकसान भरपाई मिळावी व या प्रकरणाची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता घेण्याच्या मागणीसाठी निवेदन देण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक समवेत हाजी एजाज अहमद, अज्जू शेख, अल्ताफ सर्जेपुरेवाले, आतुब शेख, परवेज पटेल, वाहिद शेख, अयाज बागवान, रौफ लाल पेंटर उपस्थित होते. विशाळगड अतिक्रमणामुक्त करण्याच्या नावाखाली गडापासून तीन किलोमीटर अंतरावर पायथ्याशी असलेल्या गजापूर गावातील मुस्लिम समाजातील घरांवर नियोजित पद्धतीने समाजकंटकांनी हल्ले केले. घरात बसलेल्या महिला व ज्येष्ठांना मारहाण करण्यात आली, तर मशिदीची तोडफोड करून धार्मिक ग्रंथाची विटंबना करण्यात आली. मोठ्या प्रमाणावर घरांचे नुकसान करून वाहनांची जाळपोळ करण्यात आली. यामध्ये कोट्यावधींचे नुकसान झाले आहे. मुस्लिम समाजातील काही व्यक्तींचे विशालगडावर हॉटेल आहे, मात्र ते देखील उदरनिर्वाहासाठी तेथील माजी सरपंचांनी भाडे करारावर दिल्याचे समोर आले आहे. विशाळगडावरील अतिक्रमणाचा प्रश्न समोपचाराने सुटण्याआधीच षडयंत्रपूर्व मुस्लिम वस्तीला टार्गेट करून हिंसाचार घडविण्यात आला. अतिक्रमण मुक्तीसाठी काढण्यात आलेल्या मोर्चाची गरज होती का, हे देखील तपासण्याची गरज आहे. मशिदीवर केलेला हल्ला समस्त मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखवणारा आहे. विशाळगड अतिक्रमण मुक्त करण्याची दिलेली हाक फक्त एकाच गडासाठी कशाला मर्यादित असावी? ज्यांनी हे कृत्य केले ते छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे असूच शकत नाही. मुस्लिम सैन्यांसाठी शिवाजी महाराजांनी रायगडावर मशीद बांधली, मात्र त्यांचे वंशज म्हणणाऱ्याच म्हणणाऱ्यांच्या नेतृत्वाखाली कालीम फासण्याचे काम करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज असते तर त्यांनी निरापराध लोकांच्या घरावर हल्ले करणाऱ्यांना कठोर शिक्षा केली असती. अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली जमावाने मुस्लिम समाजाला टार्गेट केले. तलवारी, काठ्या, कोयते अशी घातक शस्त्र घेऊन घरांची मोडतोड करून वाहनांची जोडपोळ केली. धार्मिक स्थळांची विटंबना केली. पुरोगामी maharashtraला ही घटना अशोभनीय आहे. या घटनेमुळे राज्यातील मुस्लिम समाज दहशतीच्या सावटाखाली वावरत आहे. अशा घटनातून त्यांच्यावर दहशत निर्माण करण्याचे काम केले जात आहे. विशाळगड येथील गजापूर हिंसाचार प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई व्हावी, हिंसाचारातील कुटुंबियांना नुकसान भरपाई मिळावी व अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, असे निवेदनात म्हटले आहे.
चौदा जुलै रोजी अतिक्रमणाच्या नावाखाली विशालगड जवळील गावामध्ये गजापूरमध्ये जे लोकांच्या घराची व धार्मिक स्थळाची नासधूस व तोडफोड करण्यात आली. या निषेधार्थ आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून जिल्हाधिकारी साहेबांना आमचे निवेदन दिले आहे. यामध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे की सदर घटनेतील जे आरोपी आहे त्या त्यांचा जो मास्टर माइंड आहे, तसेच सदर आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी व या अशा घटना या नं या नंतर घडू नये व याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शासनाने कडक कायदा करावा व हे असे जे आव्हान करतात का भो सदर धार्मिक स्थळाचे आपण अतिक्रमण तोडू किंवा असे जे आव्हान करणाऱ्या लोकांवर सुद्धा घटना घडण्याच्या पूर्वीच त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करावी, जेणेकरून अशी घटना यानंतर पुन्हा कधी घडणार नाही.
चौदा जुलै रोजी कोल्हापूर विशाळगड येथील एका गावामध्ये एका धार्मिक स्थळाची तोडफोड करण्यात आली होती काही समाजकंटकांकडून. तसेच त्यांनी धार्मिक ग्रंथाची देखील विटंबना केली होती, जाळपोळ केली होती. जर हे असले प्रकार maharashtraत जर घडत असतील तर त्यांच्यावर शासनाने मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी. तसेच या पुढील काळात असे काही दुर्घटना घडणार नाही यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना आज निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात आम्ही अशी मागणी केलेली आहे की शासनाने या समाजकंटकांवर कडक कारवाई होण्यासाठी शासनाने योग्य ते कायदा, कडक कायदा पारित करून ते अंमलात आणावे. तसेच या असे पुढील काळात जे गड आहेत, धार्मिक स्थळ आहेत, प्रत्येक धर्मातील कुठल्याही धर्माचे ग्रंथ असतील किंवा धार्मिक स्थळ असतील यांची अशी विटंबना होऊ नये यासाठी शासनाने कडक कारवाई हे जे घटना घडलेली आहे हे समाजकंटकावर करण्यात यावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे.
So as you all are aware that what happened in the Vishalgarh uh, in the name of infringement. So the culprit just tried to demolish the masjid in the name of uh, Atikraman something. So we are, are just gathered here to just give application with hope that this action should be taken very strictly and the culprit should be hanged, because the people are just taking uh, lightly in the name of religious place. They are just trying to just repeat what had happened in history. So we just want the government to take a uh, strict action against these people, and this should not be repeated in any of the religious place, whether it's in masjid or whether it is in, in temple. So we just want to take uh, oath from here that this should be just taken on a strictly basis, and they should just uh, try to just uh, take strict action on these people.
Bureau report, news today twenty four.